नगरपालिका निवडणुकीनंतर आता राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समित्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपची सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपने जोरदार मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे तालुक्यातील तालुका पंचायत समित्यावर भाजप महायुतीचे वर्चस्व राखण्यासाठी या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार की महायुतीमधील घटक पक्षांना सोबत घेणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीनंतर आता पंढरपूर तालुक्यातही जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या निमित्ताने परिचारक प्रणित पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार यांच्यात सामना रंगणार आहे. पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक भाजपकडून माजी आमदार प्रशांत परिचारक व विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखाली स्वबळावर लढवल्या जातील अशी शक्यता वर्तवली जाते आणि यातूनच भाजपकडून बूथ पातळीवर बैठकांचे आयोजन केले जात आहे. मंगळवारी कासेगाव येथे आयोजित भाजप बूथ कमिटीच्या बैठकीत उपस्थित राहून युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती विजयसिंह देशमुख तसेच माजी उपसभापती प्रशांत देशमुख, बाळू शेख, पंडित भोसले यांच्यासह कासेगाव परिसरातील भाजपचे विविध पदाधिकारी व परिचारक समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणातून उमेश परिचारक यांनी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा झालेला पराभव हा जातीय समीकरणातून आणि भावनिकतेतून मतदान झाल्यामुळे झाला आहे असा आरोप करीत कासेगाव गटातून जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारीबाबत तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन उमेदवार निश्चित करा. आतापर्यंत तुमच्या वाटेत जो अडथळा होता तो आता दूर झाला आहे, तरी तुम्ही सर्वांनी एकत्रित एक दिलाने काम केल्यास 1000 ते 2000 मतांनी आपला विजय निश्चित असल्याचे उमेश परिचारक यांनी म्हटले आहे.
नको. म्हणजे दिवसातनं 2 वेळा 3 वेळा कपडे बदलणारे नेते असतात तसं. आणि ही म्हणजे एकदा भ्रष्ट झाली म्हणजे बाकी काय लागतच नाही. मी त्यांच्याबरोबर ते पण केलं, आमची दोस्ती जुनी आहे. प्रशांत भाई याची आत्ता झाली आहे, पण विजयदादा अगदी कट्टर विरोधक असल्यापासून म्हणजे अण्णा काका असू बाळासाहेब असू, माझे संबंध सगळ्याबरोबर चांगले होते वैयक्तिक, कारण मोठ्या मालकाचे संबंध चांगले होते. त्यामुळे बूथ कमिटीची मिटिंग काय फार बोलत नाही. तुम्ही सांगितलं सगळ्यांनी की बाबा तुम्ही दिल तो उमेदवार, तर आम्ही उमेदवार देणार नाही, हे आधी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. उमेदवार हा तुम्ही निवडायचा आहे. उमेदवार गहाणा कसा होतो, असा कसा गहाणा होतो? निवडायचं तुम्ही. आम्ही आजपर्यंत कासेगावात आम्ही उमेदवार लादला, ही पहिली वेळ आहे की कुणालाही विचारायची गरज नाही कासेगावात.
आता दरवेळेला आमच्यावर दबाव असायचा की मी म्हणाल तेच उमेदवार दिला पाहिजे. मोकळ्या श्वासाची पहिली निवडणूक आहे कासेगावला, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे मोकळा श्वास घ्या, नेते मंडळीचा दबाव नाही. ही समोर बसलेली जर मंडळी एकत्र असतील सगळी आणि ह्यांनी जर उमेदवार ठरवले तर निश्चित तुम्ही म्हणाल तसं 1000-2000 लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही. ह्यांनी एकत्र मनाने राहिलं पाहिजे. नाही नाही, ज्याला राहायचं नाही त्याने आधीच सांगायचं. मनापासनं जर ही लोक राहिली तर कासेगावाचं चित्र यंदा वेगळं दिसणार आहे. भोसले साहेब म्हणलं तसं कायम कासेगाव आलं की मागं, पण गेले जे 85 पासून मी निवडणूक बघतोय साधारण 2004 पर्यंत, तर भोस करकंब मागं असायचो. आमची कार्यकर्ते म्हणायचे अजून कासेगाव यायचं आहे का, तर पंढरपूर कासेगाव लीड घेऊन खर्डीकडे जायचं असं, त्यामुळे कधीच मागं पडलो नाही. हा कमीपणा कासेगावकरांनी पुसला गेला पाहिजे. पांडुरंग परिवार म्हणून सगळ्यांनी काम करावं. भोसले साहेब जसं म्हणले, पांडुरंग परिवार, जात पात धर्म, कुठलं पंढरपूरचं इलेक्शन कसं जिंकलं ते मला माहीत आहे. इमोशनल म्हणजे भावनिक आणि जातीवाद करून निवडणुका जिंकायच्या, काय बाकी योगदान काय. एवढे मोठं गाव आहे. माझ्या कारखान्याचं तुम्हाला सांगतो किती टर्नओव्हर असेल, 250-300 कोटी. कासेगावचा टर्नओव्हर 500 कोटीची द्राक्ष विकली जातात, एवढं मोठं गाव आहे. आज 10 कोटी मिळाले, 5 कोटी मिळाले, पाणी ओतलं, अमुक केलं. मला तर वाटतं हे कामच आपल्याला नको आहे. ताट मानेनं पैसे मिळवायचं, द्राक्ष बागायतदाराकडनं शिकलं पाहिजे. म्हणजे मी आता 1 वर्ष 1.5 वर्ष झालं द्राक्षाच्या बाबतीत काम करतोय, तुम्हाला सगळ्याला माहीत असेल किंवा नसेल, कारण ह्या कलर व्हरायटी आणल्या आहेत, ह्या आपल्याला पारंपरिक व्हरायट्या सोडून त्या कलर व्हरायट्याकडे गेल्याशिवाय आपण जिवंत राहणार नाही. कारण नाशिक जिल्हा जवळजवळ 70 ते 80%, मी 2 दिवसापूर्वी 4 दिवसाचा दौरा करून आलोय कासेगाव नाशिकला, 70 ते 80% बागा फेल आहेत, पण ती रडत नाहीत लोक. असलं काय भानगड नाही करावं लागत त्यांना. पण त्यांनी कलर व्हरायटी आणल्या, पेटेंटेड व्हरायटी आणल्या, आपल्याला सुद्धा त्या आणाव्या लागतील. आणि ह्या व्हरायट्या तर लावल्याच पाहिजे. पण कोणतरी मागाशी म्हणलं की आमच्या गावाला व्यापारीच येत नाही, रस्ता नाही तुझ्या शेताला. मगाशी पहिल्यांदा वक्ते कोणतं, मग ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे पायाभूत सुविधा तुम्हाला आमच्याकडनं काय अपेक्षित आहे? रस्ता, पाणी, लाईट. हा, तुमचं मारामारी बांधायचं भांडण मिटवायला जागेवर माणसं आहेत तुमच्याकडं स्थानिक. हा, मी तर म्हणतो त्याच्याकडे लक्षच दिलं नाही पाहिजे.
मुख्य तुमच्या जी पायाभूत सुविधा आहेत, कॅनलचं पाणी, लाईट आणि रस्ते, आणि हे द्यायसाठी आम्ही सक्षम आहोत. आपल्याकडे राज्य शासन आहे, केंद्र शासन आहे, एवढी मोठी सत्ता आहे, मुख्यमंत्र्याचा विश्वास आपल्यावर आहे, प्रशांत मालकावर विश्वास आहे, समाधान दादावर आहे. त्यामुळं विजयदादा तुम्ही असं द्रोण बिन मागू नका, पत्रावळी तुम्हाला देतो, द्रोण आम्हाला द्या तुम्ही. हा, त्यामुळं द्रोण आणि पत्रावळी आता ताटातलं वाटीतलं एकच धरा. हा, खरंच दादा लय दमवणारा माणूस, माझ्या एवढा अनुभव कुणाला नाही. मग तसा प्रशांत भाई साधा माणूस आहे त्याच्या पुढे. हा, म्हणजे एक नाही म्हणजे आहे, पण असं मला काय म्हणायचं, इथनं सुरुवात नको. आता तुम्ही या निमित्ताने एकत्र बसलाय, इथून पुढच्या प्रत्येक मिटिंगला, सभेला ही माणसं सगळी कार्यकर्ते नसले चालतील, एखाद्या छोट्याशा मिटिंगला तुम्ही एकत्र पाहिजे. हा आला नाही, त्याला आला नाही, मला बोलवलं नाही, त्यांनी बोलवलं नाही, कुणी बोलवलं तर सगळ्यांनी जावं. त्यामुळे ही नेते मंडळी व्यासपीठावर तुम्ही सगळे यांच्याकडे बघा माझ्यापेक्षा. तुम्ही त्याला जबाब विचारा, त्या दिवशी कशासाठी आलता बूथ मिटिंगला, तुला करायचं नव्हतं तर, असा जबाब कार्यकर्त्यांनी विचारला पाहिजे. आणि ह्या बूथ कमिटीमध्ये ही सगळी मंडळी बसलेली आहे भैया, त्यांची सगळ्याची मेळ घाला. त्या 10चे 20 कार्यकर्ते त्या एका बूथला झाले पाहिजेत, म्हणजे 250 ते 500 करा तर ह्या बूथ कमिटी सुरळीत चालतील पुढं. त्यामुळं तुम्ही बूथ कमिटीची मिटिंग ठेवली, आम्हाला अचानक बोलवलं, काय मला विषय माहीत नव्हता, पण इथं आल्यावर कळला. कुणावर टीका करणार नाही मी, कारण अजून बरेच दिवस आहेत पुढं. पण मोकळ्या श्वासाची निवडणूक पहिली आहे कासेगावची, एवढं लक्षात ठेवा, कारण आमचा कुठलाही दबाव राहणार नाही. प्रशांत मालकांनी काळाची पावलं मागच ओळखली होती 2004ला, तिसऱ्या आघाडीला बळ दिलं होतं, पण मोठ्या मालकाच्या दबावामुळे ते परत थांबत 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 गेलं आणि त्याला बऱ्यापैकी मी पण जबाबदार आहे मध्यस्थी करायला. हां, त्यामुळं ही चुका होत असते ज्या त्या वेळेला झालेल्या आहेत. त्यामुळं नाही असं होत नसतंय. लोणी खाल्ले तरी गाल आत गेले दालफडन, कशा लोणी खातो मग? त्यामुळे असं लोणी खाऊन मोठं होत नसतं. तुम्हाला जनमानसामध्ये जर किंमत मिळायची असेल, सामान्य माणसाला कळतं तुम्ही काय केलंय ते.
कुणाला सांगावं लागत नाही. त्यामुळं तुम्ही कुणावर जर टीका करण्यापेक्षा आपण कसं सक्षम होऊ, कारण ही गाव तुमचं फळबागेचं आहे, द्राक्षाचं आहे आणि ही सगळं अक्कल असणारच नेता तुम्हाला पाहिजे. त्यामुळं या पांडुरंग परिवाराला सगळ्यांनी मिळून साथ द्यावी अशी विनंती करतो. आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल संयोजक प्रशांत भैया, स्थानिक विजयदादा सगळ्याला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.